नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश 9वा अध्याय. काल आपण पाहिलं की लक्ष्मीदेवी समुद्रातून बाहेर आली आणि ती कशा प्रकारे श्रीहरीच्या वक्षस्थलामध्ये विराजमान झाली. तिचं दर्शन करून सर्व देवता अत्यंत प्रसन्न झाल्या. आणि हे महाभाग, लक्ष्मीनी त्याग केल्यामुळे विष्णूच्या विरोधी जे विप्रचित्ती वगैरे दैत्यगण होते ते उद्विग्न व्याकुळ झाले. त्या महाबलवान दैत्यांनी श्री धन्वंतरीच्या हातातून कमंडलू हिसकावून घेतला, ज्याच्यामध्ये अमृत होतं. पण मोहिनी रूप घेतलेल्या भगवान विष्णूने आपल्या मायेने दानवांना मोहित केलं आणि तो कमंडलू घेऊन देवतांच्या जवळ दिला. तेव्हा इंद्र वगैरे देवगण त्यांनी सगळ्यांनी त्या अमृतपान केलं. तोपर्यंत दैत्य अतिशय तीक्ष्ण अशी शस्त्र आणि खडगं वगैरे घेऊन देवांच्यावरती त्यांनी हल्ला केला. पण अमृतपान केल्यामुळे बलवान झालेले देव दैत्यांच्याद्वारा जरी केवढी मोठी सैन्य आलं तरीसुद्धा त्यांना त्यांनी पराभूत केलं. ते दिशा विदिशामध्ये पळून गेले. काही पाताळ लोकात पण राक्षस निघून गेले. मग देवगण प्रसन्नतापूर्वक शंखचक्र गदाधारी भगवान विष्णूंना प्रणाम करून पहिल्याप्रमाणे स्वर्गामध्ये गेले. त्यावेळेला हे मुनिश्रेष्ठा, प्रखर तेजाने युक्त असा भगवान सूर्य पण आपल्या मार्गाने गेला. तारांगणसुद्धा आपापल्या मार्गाने मार्गस्थ झाले. सुंदर दीप्तिशाली भगवान अग्निदेव खूप प्रज्वलित झाले आणि सगळ्या प्राण्यांच्यामध्ये धर्माकडे प्रवृत्ती झाली. हे द्विजोत्तमा, त्रिलोक श्रीसंपन्न झालं. देवतांच्यामध्ये इंद्र पुन्हा राजा म्हणून प्रतिष्ठित झाले आणि मग देवराज्यावरती अधिकार घेऊन त्यांनी आपल्या राज्याचा कारभार सुरू केला आणि पद्महस्ता श्री लक्ष्मीची त्यांनी स्तुती केली. ही स्तुती श्लोक 117 ते 133 आहे. मी फक्त आपल्याला पहिले दोन श्लोक वाचून दाखवते. इंद्र उवाच, नमस्ते सर्वलोकानां जननीं अब्जसंभवां श्रियं मुनीन्द्रपद्माक्षीं विष्णुवक्षस्थलस्थितां पद्मालयां पद्मकरां पद्मपत्रनिभेक्षणां वंदे पद्ममुखीं देवीं पद्मनाभप्रियामहं. म्हणजे मी थोडक्यामध्ये तुम्हाला सगळ्याचा गोषवारा सांगते. हे संपूर्ण त्रिलोकांची जननी असलेल्या, विकसित कमळाच्या समान नेत्र असलेल्या आणि श्री भगवान विष्णूंच्या वक्षस्थली विराजमान असलेल्या लक्ष्मीदेवीला मी नमस्कार करतो. कमळ हे जिचं निवासस्थान आहे, जिने आपल्या हातामध्ये करकमळ घेतलीत त्यामुळे ते शोभून दिसतात. नेत्रही तिचे कमळासारखे आहेत, कमलमुखी आहे आणि कमलनाभप्रिय आहे. अशा लक्ष्मीदेवीला मी वंदन करतो. हे देवी, तूच सिद्धी आहे, स्वधा, स्वाहा, सुधा आणि त्रिलोकीला पवित्र करणारी आहेस. तसंच संध्या, रात्री, प्रभा, विभूती, मेधा, श्रद्धा आणि सरस्वती आहेस. हे शोभने, यज्ञविद्या म्हणजे कर्मकांड, महाविद्या म्हणजे उपासना आणि गुह्यविद्या म्हणजे इंद्रजाल तूच आहेस. तूच मुक्तिफलदायिनी आत्मविद्या आहेस. हे देवी, अन्वीक्षिकी म्हणजे तर्कविद्या, वेदत्रयी, वार्ता म्हणजे शिल्प, वाणिज्य वगैरे व्यवसाय आणि दंडनीती म्हणजे राजनीती हे सुद्धा तूच आहेस. तूच आपल्या शांत आणि उग्र रूपाने हा समस्त संसार व्याप्त केला आहेस. हे देवी, तुझ्याशिवाय कोणती अशी स्त्री आहे की जिने भगवान गदाधराच्या सर्वज्ञ यज्ञमय अशा शरीराचा आश्रय केला आहे आणि ज्याचं योगी जनचिंतन करतात. हे देवी, तू जर सोडलंस तर संपूर्ण त्रिलोक नष्टप्राय झालं होतं आणि पुन्हा तूच त्याला जीवनदान दिलंस. हे महाभागे, स्त्री, पुत्र, गृह, धन, धान्य, मित्रपरिवार हे तुझ्याच कृपेने मनुष्यांना मिळत असतात. हे देवी, तुझ्या कृपादृष्टीने पात्र झालेले पुरुष मग शारीरिक आरोग्य, ऐश्वर, शत्रुपक्षाचा नाश, सुख आदी सगळं मिळवतात. तू संपूर्ण लोकांची जननी आहेस आणि देवदेव भगवान हरी पिता आहेत. हे माता, तुम्ही आणि भगवान विष्णूंनी हे सकल जगत व्यापून टाकले आहे. हे सर्व पावनी मातेश्वरी, आमचा खजिना, आमचं गोष्ट म्हणजे पशुशाला, गृह, भोगसामग्री, शरीर आणि स्त्री यांचा आपण कधीही त्याग करू नयेत. उलट यामध्ये तू राहावंस. म्हणजे हे विष्णू वक्षस्थल निवासिनी, आमचे पुत्र, मित्र, परिवार, पशु, भूषण इत्यादीला आपण कधीही सोडू नये. हे अमले, ज्या मनुष्यांना तू सोडून देतेस त्यांचं सत्व म्हणजे मानसिक बल, सत्य, शौच, शील इत्यादी गुण हे सगळे शरीर त्याग देतात, म्हणजे त्यांना सोडून जातात. आणि तुझी कृपादृष्टी झाल्यावर गुणहीन पुरुषसुद्धा लवकरच तीव्र म्हणजे पटकन असं शील आणि संपूर्ण गुण. हे देवी, तुझी कृपादृष्टी झाल्याबरोबर गुणहीन पुरुषामध्ये सुद्धा शील आणि इतर सगळे गुण, कुलीनता, ऐश्वर हे सगळं येतं. हे देवी, ज्याच्यावर तुझी कृपा झाली आहे तो तर प्रशंसनीय आहे, तो गुणी आहे, धन्यभाग्य आहे, कुलीन आहे, बुद्धिमान आहे, शूरवीर आणि पराक्रमी आहे. हे विष्णुप्रिये, हे जगज्जननी, तू जर विमुख झालीस तर शील वगैरे सगळे एकदम अवगुण प्राप्त होतात. हे देवी, तुमचे गुण वर्णन करायला श्री ब्रह्मदेवसुद्धा समर्थ नाहीत, मग मी काय करणार आहे? म्हणून हे कमलनयने, आता माझ्यावरती तू प्रसन्न राहा आणि मला कधीही सोडून जाऊ नकोस. श्री पराशर म्हणाले, हे द्विजा, अशा प्रकारे त्यांनी स्तुती केली आणि मग श्री लक्ष्मी देवी देवतांचं सगळं म्हणणं ऐकून घेऊन इंद्राला म्हणाली, हे देवेंद्रा, मी तुझ्या या स्तोत्राने अतिशय प्रसन्न झाले आहे. तुझं सर्व कल्याण होवो आणि तुला तू काय हवा तो वर मागून घे, मी तुला वर देण्यासाठी इथं आले आहे. इंद्र म्हणाला, हे देवी, जर मला वर द्यायची तुझी इच्छा आहे आणि जर मी वर घ्यायला योग्य आहे असं वाटत असेल तर तू मला असा वर दे की ह्या त्रिलोकाला कधीही तू त्यागणार नाहीस. आणि हे समुद्र संभवे, दुसरा वर मला असा पाहिजे की जो कोणी या स्तोत्राने तुझी स्तुती करेल त्याचाही तू कधी त्याग करू नकोस. श्री लक्ष्मी म्हणाली, हे देवश्रेष्ठ इंद्रा, मी आता त्रिलोकाला कधीही सोडून जाणार नाही. तुझ्या या स्तोत्राने प्रसन्न होऊन मी तुला वर देते. तसेच जो कोणी मनुष्य प्रातःकाली आणि सायंकाली या स्तोत्राने माझी स्तुती करेल त्याच्यापासूनही मी कधी दूर जाणार नाही, विमुख होणार नाही. श्री पराशर म्हणाले, अशा प्रकारे पूर्वीच्या काळी महाभागा श्री लक्ष्मी देवीने देवराजाची स्तोत्ररूप जी आराधना त्याने केली, त्याने संतुष्ट होऊन त्याला वर दिले. लक्ष्मी पहिल्यांदा भृगूंच्याकडून ख्यातीच्या गर्भातून जन्म पावली. पुन्हा समुद्रमंथनातून ती प्रकट झाली. अशा प्रकारे संसाराचे स्वामी देवाधिदेव श्री भगवान विष्णू जेव्हा जेव्हा अवतार धारण करतात तेव्हा तेव्हा लक्ष्मीदेवी त्यांच्याबरोबर ती अशा प्रकारे अवतार घेते. जेव्हा श्रीहरी आदित्यरूप झाले तेव्हा ती पद्मापासून म्हणजे कमलातून उत्पन्न झाली, म्हणून तिला पद्मा असं म्हटलं जातं. ते जेव्हा परशुराम झाले तेव्हा ती पृथ्वी झाली. श्रीहरी जेव्हा राम अवतारात आले तेव्हा ती सीता झाली. कृष्णावतारामध्ये ती रुक्मिणी देवी झाली. अशा प्रकारे जेवढे अवतार भगवंताचे झाले त्याच्यापासून ती कधीही वेगळी झाली नाही, ती पण अवतार घेत राहिली.
भगवानांनी देवरूप झाल्यावर दिव्य शरीर ती धारण करते आणि मनुष्य झाल्यावर ती मानवी रूपामध्ये ती प्रकट होते. श्री विष्णू भगवंताच्या शरीराच्या अनुरूप ती आपले शरीर बनवते, म्हणजे तसा तसा अवतार घेते. जो मनुष्य लक्ष्मीच्या जन्माची ही कथा ऐकेल किंवा वाचेल तर त्याच्या घरामध्ये म्हणजे वर्तमानकाळी, आगामी किंवा भूतकाळामध्ये तिन्ही कुळांमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांच्यापासून लक्ष्मी कधी दूर जाणार नाही. हे मुनी, ज्या घरामध्ये लक्ष्मीचं हे स्तोत्र म्हटलं जातं त्यांना कलह निर्माण करणारी अशी दरिद्रता कधीही त्रास देत नाही. हे ब्रह्मन, तुम्ही जो मला प्रश्न विचारला होता की पहिल्यांदा भृगूची पुत्री होती आणि मग लक्ष्मी समुद्रातून कशी काय बाहेर आली, त्याचं उत्तर मी तुला सविस्तर दिलेलं आहे. धन्यवाद.